खास दीपावली निमित्त साना होम्सच्या मालवण येथील प्रोजेक्टवर affordable luxurious offer. Premium two B H K आणि वन बी एच के दिवाळीपर्यंत बुक करा आणि वाचवा रुपये पाच लाखांपर्यंत. मिस्ड कॉल द्या आणि मिळवा सर्व माहिती. साना होम्स, एका अलिशान राहणीमानाचा मानबिंदू.
पडवे येथील लाईफ टाईम हॉस्पिटलमध्ये अंडाशयाच्या कॅन्सर बाधित एका रुग्णावर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. पेरिटोनिक्टमी आणि हायपेक अशा या शस्त्रक्रियेचं नाव आहे. यामध्ये पोटाच्या आतमध्ये केमोथेरपी दिली जाते. डॉक्टर अनुप ताम्हणकर यांनी ही यशस्वी शस्त्रक्रिया केली. सकाळी अकरा वाजता या शस्त्रक्रिया करण्यास प्रारंभ झाला आणि संध्याकाळी सात वाजता शस्त्रक्रिया पूर्ण झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि एस एस पी एम हॉस्पिटलमधील ही पहिली शस्त्रक्रिया आहे. मुंबई, पुणे, कोल्हापूर, गोवा, बेळगाव, कर्नाटक आदी ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ही शस्त्रक्रिया करण्यासाठी सुमारे साडेसात ते आठ लाख रुपये खर्च येतो. मात्र S S P M hospital Padve इथं ही शस्त्रक्रिया अवघ्या दोन ते अडीच लाख रुपयांमध्ये करण्यात आली. याबाबत medical superintendent doctor R S Kulkarni आणि सीईओ अपूर्वा पडते यांनी डॉक्टर अनुप ताम्हणकर यांचं अभिनंदन केलंय. यावेळी doctor Anup Tamhankar, doctor Pranoti Patil, doctor Nageshwar Rao, doctor Shailendra Shewale, brother Devendra Adigaonkar या टीमनं ही यशस्वी शस्त्रक्रिया केली.
नमस्कार, मी भरत केसरकर. मी आहे आज पडवे मेडिकल कॉलेजमध्ये. आणि पडवे मेडिकल कॉलेजमध्ये आज अंडाशयाच्या कॅन्सरवर, जो ओव्हरीचा कॅन्सर मानला जातो, त्याच्यावर तब्बल आठ तास एवढा वेळ लावून डॉक्टर अनुप ताम्हणकर, जे मुंबईचे आहेत, त्यांनी शस्त्रक्रिया केलेली आहे. आणि या संदर्भात आपल्यासोबत आज खास बातचीत करण्यासाठी डॉक्टर अनुप ताम्हणकर आहेत. साहेब, सिंधुदुर्ग लाईव्हच्या विशेष भागामध्ये खूप खूप स्वागत तुमचं.
नमस्कार नमस्कार
नमस्कार. खरं तर तुम्ही कोकणातले आणि या कोकणामध्ये सेवा आज बजावताना तुम्ही मुंबईतून इकडे येता आणि एक उत्कृष्ट काम करत असताना आज अंडाशयाचा कॅन्सर याचं ऑपरेशन पहिल्यांदाच या हॉस्पिटलमध्ये झालेलं आहे. तब्बल आठ तास ही सर्जरी चाललेली आहे, सकाळी आठ ते अकरा ते आता सात वाजेपर्यंत. कसं ऑपरेशन होतं आणि अंडाशयाचा नेमका कॅन्सर आहे, ह्याचं क्रिटिकल ऑपरेशन पहिलंच झालंय, कशी प्र प्रक्रिया केलेली आहे?
नमस्कार मित्र हो, माझं नाव doctor Anup Tamhankar. Life time hospital Padve इथं आम्ही एक ऑन्कॉलॉजीचं किंवा कॅन्सर ट्रीटमेंटचं एक सेपरेट युनिट तयार केलेलं आहे की जिथं चोवीस तास दिव आठवड्याचे सातही दिवस कॅन्सरचे तज्ज्ञ इथं राऊंड the clock available असतात ट्रीटमेंटसाठी. तर याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीच्या कॅन्सर्सची ऑपरेशन्स आणि किमोथेरपी असं सर्व गोष्टी आपण इथे करतो. आता आजची जी केस होती ती अतिशय थोडीशी खास होती असं आपण म्हणू शकतो. ओव्हरीचा कॅन्सर किंवा अंडाशयाचा कॅन्सर हा आजकाल भारतीय महिलांमध्ये सुरू झालेला किंवा आढळणारा बऱ्यापैकी कॉमन आजार आहे आणि हा साधारण वयाच्या पस्तीशीपासून ते पंचावन्न वर्षापर्यंत अतिशय मुख्यत्वे आढळतो.
आणि ह्याचा एक आपण प्रॉब्लेम म्हणू शकतो की आतमधला ऑर्गन असल्यामुळं लवकर ह्याचे सिमटम्स येत नाहीत. मग टिपिकली मेजॉरिटी ज्या महिला आहेत त्यांना जेव्हा अंडाशयाचा कॅन्सर दिसतो त्यावेळेला तो पोटाच्या आतमधल्या आवरणांमध्ये पसरलेला असतो, ज्याला आपण पेरिटोनियम म्हणतो. त्याच पद्धतीनं त्यांना पोटामध्ये असायटिस म्हणजेच पोटामध्ये पाणीसुद्धा झालेलं असतं. तर अशा वेळेला आम्ही सुरुवातीला एकदा निदान झाल्यानंतर पहिल्यांदा पेशंटला किमोथेरपी देतो तीन ते चार सायकल्स. त्याच्यानंतर पेशंटची शस्त्रक्रिया करून जे काही कॅन्सरग्रस्त अवयव आहेत ते सर्व काढतो आणि त्यानंतर उरलेली किमोथेरपी कंप्लीट करतो आणि टोटल सहा सायकल्स किमोथेरपी दिली जाते. आता वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीनं जी ओव्हेरियन कॅन्सरची ट्रीटमेंट होत आलेली आहे त्याच्यामध्ये डीबल्किंग हा कन्सेप्ट वापरला जातो. ह्याचा अर्थ असा आहे की संपूर्ण डोळ्याला दिसणारा आजार काढायचा प्रयत्न करायचा नाही, जेवढा आजार सहजपणे काढू शकतो विशेष कॉम्प्लिकेशन्सची रिस्क न घेता तेवढा आजार काढायचा आणि उरलेला जो आजार आहे तो किमोथेरपीच्या भरवशावरती पोटामध्ये आतमध्ये सोडून द्यायचा. ह्याला आम्ही डीबल्किंग अप्रोच किंवा सायटोरिडक्शन सायटोरिडक्टिव्ह अप्रोच असं म्हणतो. तर ह्या पारंपरिक शस्त्रक्रियेच्या पद्धतीमधले जे रिझल्ट्स आहेत म्हणजे संपूर्णपणे बरे होण्याची जी शक्यता आहे ती अतिशय कमी होती. म्हणजे युजली अशा पद्धतीच्या शस्त्रक्रियेनंतर फक्त चाळीस टक्के रुग्ण संपूर्णपणे आजारमुक्त व्हायचे. तर गेल्या दशकभरामध्ये एक वेगळ्या पद्धतीची शस्त्रक्रियेची संकल्पना पुढे आलेली आहे. त्याला आम्ही पेरिटोनेक्टमी आणि हायपरथर्मिक इंट्रापेरिटोनियल किमोथेरपी म्हणजे हायपेक असं म्हणतो. ह्याचा गाभा असा आहे की हा ओव्हेरियन कॅन्सर हा पेरिटोनियम या लायनिंगमध्ये पसरणारा आजार आहे. तो वर्षानुवर्ष पेरिटोनियम या ला पोटातल्या आतमधल्या आवरणामध्येच मर्यादित राहतो. तर त्यामुळं आम्ही आज जी शस्त्रक्रिया केलेली आहे त्याच्यामध्ये रुग्णाचे गर्भाशय, दोन्ही अंडकोश, आजूबाजूच्या लिम्फ ग्रंथी, पोटातला एक चरबीचा पडदा असतो त्याला आम्ही ओमेंटम म्हणतो, हे तर आम्ही काढलंच की जे आम्ही पारंपरिक पद्धतीमध्ये सुद्धा काढतो. पण त्याच पद्धतीनं रुग्णाच्या पोटातमधलं संपूर्ण हे जे आवरण आहे पेरिटोनियम हे काढलेलं आहे आज, की ज्याला आम्ही टोटल पेरिटोनेक्टमी असं म्हणतो, की ज्याच्यामध्ये डोळ्याला दिसणारा जो संपूर्ण आजार आहे तोही आम्ही सं पूर्णपणे काढलेला आहे आणि कुठलाही आजाराचा भाग जो डोळ्याला दिसू शकेल असा आतमध्ये शिल्लक ठेवलेला नाही. आणि ह्याच्यानंतर एक तास आम्ही एक गरम किमोथेरपी सोल्युशन पोटाच्या आतमध्ये एका विशिष्ट संयंत्रा थ्रू आम्ही सर्क्युलेट केलेलं आहे आणि ह्या पद्धतीच्या किमोथेरपीचा मॅक्झिमम इफेक्ट या, या ओव्हेरियन कॅन्सरवरती दिसून येतो. ही शस्त्रक्रिया लेंदी असते. साधारण ॲव्हरेज जो टाइम स्पॅन आहे तो आठ ते दहा तास असतो. आजही आम्हाला आठ तास लागलेले आहेत ही शस्त्रक्रिया कंप्लीट करण्यासाठी. आणि थोडीशी जटिल आणि गुंतागुंतीची प्रोसेस असल्यामुळं अतिशय सावध सावधगिरीनं करणं गरजेचं असतं. यामध्ये एक मोठं हॉस्पिटल असणं अतिशय गरजेचं आहे, कारण फक्त शस्त्र किंवा सर्जन इम्पॉर्टंट नाही आहे, त्याचबरोबर ॲनेस्थेटिस्ट की जे भूलतज्ञ आहेत ते इम्पॉर्टंट आहेत, I C यूमध्ये जे इंटेन्सिव्हिस्ट असतात तेही इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर जे रिहॅबिलिटेशन करणारे लोक आहेत वॉर्डमधले तेही इम्पॉर्टंट आहेत. अशा पद्धतीनं जेव्हा वेगवेगळ्या डिसिप्लिनची माणसं एकत्र येऊन अशा कॉम्प्लिकेटेड केसेसला हेल्प करतात त्यावेळेला रुग्णाचे जे बरे होण्याचे चान्सेस आहेत ते मॅक्झिमाइज होऊन जे पूर्वी चाळीस टक्क्यावर होते ते ह्या पद्धतीच्या प्रोसेसनंतर पासष्ट ते सत्तर टक्क्यापर्यंत वाढतात. तर अशा पद्धतीची उपलब्धी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच आम्ही केलेली आहे. या शस्त्रक्रिया आम्ही पुणे आणि मुंबईमध्ये अतिशय कॉमनली करतो, परंतु सिंधुदुर्गात हे पहिल्यांदा आम्ही केलेलं असल्यामुळं आमची अशी इच्छा आहे की हा संदेश सर्व लोकांपर्यंत पोहोचावा, कारण या पद्धतीची शस्त्रक्रिया करण्यासाठी एक मोठं हॉस्पिटल लागतं, सुसज्ज ओटी लागते, सुसज्ज I C U लागतो आणि त्याच पद्धतीनं कुशल असे सगळ्या फील्डचे लोक पण लागतात की जे आपल्या सुदैवानं या हॉस्पिटलमध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवेलेबल आहे. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की मेजॉरिटी जे ओव्हेरियन कॅन्सरचे रुग्ण आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये त्यांनी अशा पद्धतीच्या एक्सपर्ट फॅसिलिटीजचा पुरेपूर लाभ घ्यावा आणि त्याच्यामुळं मॅक्झिमम जे बरे होण्याचे चान्सेस आहेत ते त्या रुग्णांमध्ये आढळतील. मग आता ही पर्टिक्युलर जी शस्त्रक्रियेची पद्धत आहे ती आम्ही ओव्हेरियन कॅन्सरमध्ये दोन हजार चौदा सालापासून वापरतो आहोत. बेसिकली आम्ही हे टाटा हॉस्पिटलमध्ये दोन हजार चौदापासून सुरुवात केली आणि तेव्हापासून पुणे आणि मुंबईमध्ये आम्ही या पद्धतीची शस्त्रक्रिया ओव्हेरियन कॅन्सरसाठी करतो. साधारण आत्तापर्यंत आम्ही दीडशे ते दोनशे केसेस संपवलेले आहेत पुणे आणि मुंबई भागामध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणि एस एस पी एम हॉस्पिटलमध्ये या पद्धतीची ही पहिलीच शस्त्रक्रिया आहे. पहिला आहे का किती नंबर आहे हा इम्पॉर्टंट गोष्ट नाही आहे, पण प्रॉबॅबली मला असं वाटतं की कुठल्या पद्धतीची शस्त्रक्रिया केली जाते हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. कारण सद्यस्थितीला पारंपरिक पद्धतीनं की जी सोप्या पद्धतीची सर्जरी आहे, जास्त कॉम्प्लिकेशन्स नाही आहेत, इझिली पॉसिबल होतं, अशा पद्धतीची शस्त्रक्रिया राजरोसपणे वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये चालते. पण जेव्हा आपल्याला एखादी अशी शस्त्रक्रिया अवेलेबल असेल की ज्याच्याने पेशंटचे संपूर्णपणे बरे होण्याचे चान्सेस वाढतात, तर त्या शस्त्रक्रियेचा किंवा त्या पद्धतीचा पुरेपूर लाभ सर्वांनी घ्यावा एवढी माझी विनंती आहे. मेजॉरिटी वेळेला पारंपरिक शस्त्रक्रिया निवडायची की ही कॉम्प्लिकेटेड जटिल शस्त्रक्रिया निवडायची ह्याचा मेन जो निकष असतो तो असतो की खर्च करण्याची ऐपत रुग्णाची आहे की नाही आहे. आता हेच जर आपण पुण्या मुंबईमध्ये अगदी राजरोसपणे जर विचारलं तर पुण्या मुंबईतला जो जनरल वॉर्डाच्या पेशंटचा ॲव्हरेज खर्च आहे तो सात ते आठ लाखाच्या घरामध्ये आहे अशा पद्धतीच्या शस्त्रक्रियेसाठी. हीच शस्त्रक्रिया आम्ही पडवे हॉस्पिटलला अवेलेबल करून दिलेली आहे साधारण दोन ते अडीच लाखाच्या आतमध्ये. ह्याचं इम्पॉर्टन्स असा आहे की म्हणजे राणेसाहेबांच्या कृपेने आणि हॉस्पिटल ज्या पद्धतीनं चालवलं जात आहे ह्या चांगल्या गोष्टींमुळं हॉस्पिटलमध्ये मोठ्या किंवा जटिल पद्धतीच्या शस्त्रक्रिया कमी खर्चामध्ये अवेलेबल होऊ शकतात, ही आपल्यासाठी फार मोठी उपलब्धी आहे. खरं सांगायचं तर मी थोडंसं तुमचा प्रश्न रिफ्रेस करेन की परवडणं हा राणेसाहेबांसाठी महत्त्वाचा इश्यू नाही आहे. महत्त्वाचा इश्यू राणेसाहेबांसाठी आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेला जो न्याय मिळायला पाहिजे ट्रीटमेंटमधला, तो देण्याचा जो प्रयत्न आहे तो या हॉस्पिटलच्या माध्यम माध्यमातून राणेसाहेबांनी केलेला आहे. त्यामुळं जरीही गरजू पेशंट असला तरीही आपण पेशंटला योग्य ट्रीटमेंट डावलण्याची गरज नाही आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे चॅरिटीचे ऑप्शन्स आपण वापरू शकतो, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स वापरू शकतो की त्या ज्याच्यातून चांगल्या पद्धतीची शस्त्रक्रिया पेशंटवरती होऊ शकते. म्हणजे कॅन्सर हा ढोबळमानानं दोन पद्धतींमध्ये विभागला गेलेला आहे. एक सॉलिड ऑर्गन कॅन्सर आणि दुसरे आहे liquid organ cancer. Solid organ म्हणजे लिक्विड ऑर्गन कॅन्सर म्हणजे बेसिकली रक्त आणि रक्ताशी रिलेटेड कॅन्सर्स की ज्याला आपण कलोकियल लँग्वेजमध्ये लिम्फोमा, ल्युकेमिया अशा संबोधनांनी ओळखतो. आणि सॉलिड ऑर्गन कॅन्सर्स म्हणजे जी इंद्रिय आहेत त्या इंद्रियांचे कॅन्सर म्हणजे फुफ्फुस किंवा अन्ननलिका, आतडं, स्वादुपिंड, लिव्हर, किडनी, ओव्हरी अशा पद्धतीच्या अवयवांचे कॅन्सर की ज्याला सॉलिड ऑर्गन कॅन्सर म्हणतात. तर ह्याच्यामध्ये सॉलिड ऑर्गन कॅन्सरची ट्रीटमेंट जी आहे ती तीन प्रामुख्यानं भागांमध्ये विभागली गेलेली आहे. एक भाग आहे शस्त्रक्रिया की जिथं जिथं शक्य आहे तिथं आपण शस्त्रक्रिया केल्याने ह्याचे रिझल्ट्स बेस्ट पॉसिबल होतात. दुसरी आहे किमोथेरपी. किमोथेरपीची योग्य सांगड जर शस्त्रक्रियेबरोबर झाली तर रुग्णाचे संपूर्णपणे बरे होण्याचे चान्सेस मॅक्झिमाइज होतात. आणि त्याच पद्धतीनं रेडिएशन म्हणजे ऑपरेशन केलेलं असेल किंवा ऑपरेशन करण्याच्या आधी दोन्ही माध्यमांमधून आपण रेडिएशनचा सुयोग्य वापर जर केला तर संपूर्णपणे बरे होण्याचे चान्सेस वाढतात आणि आजार परत येण्याचे चान्सेस कमी होतात. आता कसं असतं की इमिजिएट पोस्ट ऑपरेटिव्ह पिरियड म्हणजे साधारण दोन आठवडे ह्याच्यामध्ये आमचा फोकस असतो की पेशंट सुखरूपपणे कॉम्प्लिकेशन्स शिवाय घरी व्यवस्थितपणे कसा जाईल. त्याच्यानंतर आम्ही पिरियॉडिक फॉलोअपमध्ये पेशंटला ठेवतो, म्हणजे त्यांचा त्यांचे जे काही फायनल हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्ट्स आहेत म्हणजे स्पेसिमेनचे जे फायनल रिपोर्ट्स आहेत ते पाहतो. त्याच्यानुसार अजून काही किमोथेरपी, रेडिएशन ह्याची काही गरज आहे का ते ठरवतो आणि ते पहिल्यांदा कंप्लीट करून घेतो. आणि त्याच्यानंतर साधारण जो आमचा फॉलोअप असतो तो दर तीन महिन्याला पहिली दोन वर्ष, त्यानंतर दर सहा महिन्याला पुढची तीन वर्ष आणि त्यानंतर आयुष्यभर वर्षातून एकदा हे सुयोग्य तपासण्यांच्या द्वारे आम्ही अशा पद्धतीचे फॉलोअप पेशंटचा ठेवतो. ह्याचा सर्वस्वी उद्देश असा आहे की दैव दुर्विलासानं जर आजार परत येणार असेल तर तो लवकरच्या स्टेजमध्ये पकडला जावा आणि जरी परत आलेला असला तरीही ट्रीटमेंट करण्याला परिस्थितीमध्ये सापडावा, हा त्याचा मेन उद्देश आहे.
खरं सांगायचं तर मी <laughs> योग्य व्यक्ती नाही याच्याबद्दल टिप्पणी करण्यासाठी, पण जे काही माझा माझं ज्ञान आहे या संदर्भामध्ये किंवा माझा अंदाज आहे ते असं आहे की मेनली हे बेसिकली पापॅरेसीज असतात, त्यांना पब्लिसिटी जी असते किंवा लोकांचं जे अटेन्शन असतं ते अवाजवी मिळत असतं की ज्याच्यामुळं त्याचा त्यांना काही वेळेला एस्पेशली कॅन्सरसारख्या ट्रीटमेंटमध्ये दुष्परिणाम त्याचे होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे त्यांना जेवढं होईल तेवढं लोकांचं अवाजवी अटेन्शन टाळायचं असतं. त्यामुळे मोस्ट ऑफ टाइम्स ही लोकं परदेशी ट्रीटमेंटला जातात, जरी भारतामध्ये तेवढ्याच क्वालिटीचे किंवा मी म्हणेन की काही ठिकाणी तर त्यांच्यापेक्षाही जास्त चांगले तज्ज्ञ असले तरी ते परदेशात जाण्याचं मेन कारण मला असं वाटतं की पब्लिक अटेन्शन अवॉइड करण्यासाठी जातात. नाही, बेसिकली कसं आहे की ह्याला अतिशय हार्ड ट्रेनिंगची गरज असते, कारण म्हणजे ऑन्को सर्जन्समध्ये, आता मी एक ऑन्को सर्जन आहे, ऑन्को सर्जन्समध्ये सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचे ट्रेनिंग घेणारे लोक आहेत. म्हणजे जनरल ऑन्को सर्जरी केली जाते ज्याला आम्हाला एम सी एच नावाची डिग्री मिळते, आणि त्याच्यानंतर सुद्धा आम्ही आमच्या आवडत्या फील्डमध्ये सब सुपर स्पेशलाइज करू शकतो. आता हे माझं आवडतं फील्ड आहे की ज्याच्यामुळं पेरिटोनेक्टमी आणि हायपेक या क्षेत्रामध्ये मला मा अजून माझे स्किल्स विकसित करण्याची इच्छा होती की त्याच्यामुळं मी टाटा हॉस्पिटलला त्याची पुढे फेलोशिप केली. त्याच पद्धतीनं यू केला साऊथहॅम्प्टनला पण जाऊन मी त्याची एक फेलोशिप केली आणि प्रिडॉमिनंटली सद्यस्थितीला पुणे आणि मुंबईमध्ये या पद्धतीचे ऑपरेशन्स मी करतो. आणि आमचा मेन फोकस असतो की पेशंटला क्वालिटी ट्रीटमेंट मिळायला पाहिजे, ॲट the same time ती अफोर्डेबल पण असायला पाहिजे. म्हणजे फक्त पैशांसाठी पेशंटला योग्य ट्रीटमेंट किंवा बेस्ट पॉसिबल ट्रीटमेंट न मिळावी हे योग्य गोष्ट नाही आहे. डेफिनेटली म्हणजे कोकणातला आणि माझा संबंध अतिशय जवळचा आहे, कारण आम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातलेच आहोत. विषय असा आहे की कुठं ना कुठं तरी आम्ही आमच्या स्वतःकडे इंट्रोस्पेक्ट करणं पण गरजेचं आहे, आत्मपरीक्षण पण करणं गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला कसं असतं की आम्ही उच्च शिक्षण घेतल्यानंतर आम्ही ज्या मातीतून उगवलो त्याच्याकडे बघणं बंद करतो, की ही माझ्या मते योग्य गोष्ट नाही आहे. म्हणजे हे फक्त डॉक्टरांपुरतं मर्यादित नाही आहे, सगळ्याच पद्धतीच्या एक्सपर्टसाठी हे माझं बोलणं आहे की जेव्हा केव्हा तुमच्या ह्याच्यानं शक्य असेल, यथा मार्ग आणि यथा इच्छा शक्य असेल त्या पद्धतीनं तुम्ही तुमची जी मायभूमी आहे त्याच्यामध्ये तुमचं योगदान देत राहिलं पाहिजे. की ज्या पद्धतीनं राणेसाहेबांनी हा एक कौतुकास्पद उप उपक्रम इथे आखलेला आहे आणि त्याला पाठबळ देण्याचं काम आम्ही करतो आहोत. नाही, बेसिकली आता ह्याच्यामध्ये कसं आहे की एक्सपर्ट्सची अवेलेबिलिटी बरीच आहे, पण एक्सपर्ट्स हे मेट्रो सिटीजमध्ये कॉन्सन्ट्रेट झालेले आहेत. सद्यस्थितीला आपल्याला सेम गोष्टींचे एक्सपर्ट सगळीकडे मिळत नाहीत, एस्पेशली सेकंड टायर सिटीला. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की आपण असं का नाही करू शकत की आपण एक टीम अप्रोच ठेवूया की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सपर्ट्स आपल्याला मिळतील. म्हणजे कुणी छातीतल्या कॅन्सरचे एक्सपर्ट असेल, कुणी माझ्यासारखं पोटातल्या कॅन्सरचे एक्सपर्ट असेल, कुणी लिव्हरचे एक्सपर्ट असेल, कुणी लिम्फोमा ल्युकेमियाचे एक्सपर्ट असतील.
एक टीम बनवावी आणि वेगवेगळ्या ठिकाणी जिथं सध्या एक्सपर्टीजची अवेलेबिलिटी नाही आहे आणि लोकांची निकड अतिशय नितांत आहे तिथे अशा पद्धतीच्या रोटेशन पद्धतीनं आपल्या सर्व्हिसेस द्यावा म्हणून मुंबई कॅन्सर केअरची स्थापना आम्ही दोन हजार पंधरा साली केली होती. आणि सद्यस्थितीला आम्ही मुंबई, पुणे, सिंधुदुर्ग, पालघर, रायगड अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन आमच्या एक्सपर्टीजचा सुयोग्य लाभ तिथल्या कॅन्सर पेशंट्सना करून देण्याचा प्रयत्न करतो. याच्यामध्ये बेसिकली थीम अशी आहे की आम्ही आमच्यापैकी कुणी ना कुणीतरी चोवीस तास आणि सातीच्या साती दिवस त्या त्या हॉस्पिटल्सना अवेलेबल असतात आणि त्याच्या थ्रू पेशंट्स जे येत असतात त्यांना सुयोग्य ट्रीटमेंट मिळण्याचे चान्सेस वाढतात. त्यामुळे पेशंट्सनी प्रत्येक वेळेला कॅन्सर ट्रीटमेंटसाठी पुण्या मुंबईला पळावं किंवा महागड्या हॉस्पिटल्सना पळावं ही ही जी प्रथा आहे ती बंद करावी, ह्याच्यासाठी हा सगळा प्रयत्न आहे. हा अतिशय कॉमनली विचारला जाणारा प्रश्न आहे, स्पेशली पेशंटच्या नातेवाईकांच्याकडून आम्हाला, की कशामुळे झाला असेल, का एवढं वाढतंय. मेनली याला बरीचशी कारणं आहेत. एक म्हणजे की सद्यस्थितीला निदान जे आहे ते निदान होण्याच्या ज्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत त्या वाईड स्प्रेड अवेलेबल झालेल्या आहेत. त्यामुळे सद्यस्थितीला पेशंट एक किंवा एखादा मनुष्य जर अचानकपणे गेला तर तो कशामुळे गेला हे आपल्याला एक्झॅक्टली माहीत असतं आणि प्रोबॅबली काही आजारी पडला तर कशामुळे आजारी पडला हेही माहीत असतं. त्यामुळं निदानाच्या संधी वाढलेल्या असल्यामुळं कॅन्सरचं ओव्हरऑल डिटेक्शन रेट वाढलेलं आहे. दुसरी गोष्ट, आपल्या आपली लाईफस्टाईल म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीच्या न नशा करणाऱ्या पदार्थांचं सेवन, म्हणजे तंबाखू असेल, सुपारी असेल, मशेरी असेल किंवा दारू असेल, ह्यांचं वाढतंच प्रमाण, त्याच्यामुळं कॅन्सरचं प्रमाण वाढतं. दुसरी गोष्ट, आपली बैठी राहणी म्हणजे किंवा लाईफस्टाईल आणि एक्सरसाइजचा अभाव, त्याच पद्धतीनं वाढता कीटकनाशकांचा आणि इतर रसायनांचा आपल्या खाद्य खाद्यपदार्थांमधील प्रादुर्भाव, हे प्रामुख्यानं काही कारणं असू शकतात की ज्याच्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीचे cancers, for example breast cancer आहे, ओव्हेरियन कॅन्सर आहे, कोलॉन कॅन्सर आहे, पॅनक्रियासचा कॅन्सर आहे, हे कॅन्सरचं प्रमाण अचानकपणे आपल्या सोसायटीमध्ये वाढताना आपल्याला दिसतंय. आणि अगदी साधारण एक दहा टक्के लोकांच्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की काही फॅमिलीजमध्ये जनुकांमध्ये बदल घडलेले असतात की ज्याच्यामुळं एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये कॅन्सर संक्रमित होण्याची रिस्क असते, की पण ह्याचं प्रमाण खूप जास्त नाही, पण एक दहा टक्के कॅन्सर्समध्ये अशा पद्धतीचं जनुकांमधले बदलांमधून संक्रमित होणारे कॅन्सर्स दिसू शकतात. ही काही कॅन्सर्स वाढण्याची सद्यस्थितीला असलेली प्रामुख्यानं कारणं आहे. हा एक अतिशय उत्तम प्रश्न आहे. ह्या कन्सेप्टला कॅन्सर स्क्रीनिंग म्हणतात. स्क्रीनिंगचा अर्थ असा आहे की कुठलाही प्रॉब्लेम अगदी सुरुवातीच्या स्टेजमध्ये पकडला जावा आणि अगदी छोट्याशा ट्रीटमेंटमधून त्याचा संपूर्णपणे निपटारा व्हावा, या गोष्टीला स्क्रीनिंग म्हणतात. म्हणजे कॅन्सर हा जेव्हा अगदी छोट्या अवस्थेमध्ये असतो, म्हणजे अगदी वाटाण्या एवढ्या किंवा कोंबा एवढ्या अवस्थेमध्ये असतो, तेव्हा जर आपल्याला पकडता आला तर त्याची ट्रीटमेंट अतिशय सोपी असते. त्याच पद्धतीनं त्याच्यातून संपूर्णपणे बरे बरे होण्याची रिस्कही किंवा शक्यताही चांगली असते. तर ह्याला कॅन्सर स्क्रीनिंग म्हणतात. तर कॅन्सर स्क्रीनिंगसाठी काही वर्ल्ड वाईड एजन्सीज थ्रू नॉर्म्स आपल्याकडे घालून दिलेले आहेत. म्हणजे सगळे कॅन्सर स्क्रीनेबल नाही आहेत, सगळे कॅन्सर्स अर्ली स्टेजमध्ये पकडता येऊ शकत नाहीत, पण काही कॅन्सर्स आहेत. फॉर एक्झाम्पल ब्रेस्ट कॅन्सर आहे, सर्विक्स can cervical cancer आहे, लंग कॅन्सर आहे, ओरल कॅव्हिटी कॅन्सर आहे, कोलॉन कॅन्सर आहे. हे कॅन्सर्स आपल्याला लवकरच्या स्टेजमध्ये पकडता येऊ शकतात आणि त्याच्यासाठी एक टाइम टेबल आखून दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये पर्टिक्युलर वयोगटानंतर पर्टिक्युलर इंटरव्हलला आपल्याला काही गोष्टी कराव्या लागतात की ज्याच्यामुळे त्या तपासण्यांमुळे, वेळवारी तपासण्या असल्यामुळे लवकरच्या स्टेजमध्ये कॅन्सर डिटेक्ट होण्याची शक्यता वाढते आणि ह्याच्यामुळे ओव्हरऑल पेशंट्सचं जे संपूर्णपणे बरं होण्याचं राह शक म्हणजे पॉसिबिलिटी आहे ती वाढत जाते. म्हणजे ह्याला जर आपण सध्याचा गेल्या दोन दशकांमधला ब्रेस्ट कॅन्सरचा अमेरिकेचा डेटा पाहिला तर ब्रेस्ट कॅन्सरचं प्रमाण गेल्या दोन ते तीन दशकांमध्ये वाढत चाललंय उत्तरोत्तर, पण at the same time breast कॅन्सरमुळे मृत्यू होणाऱ्या लोकांचं प्रमाण झपाट्यानं घटत चाललेलं आहे. ह्याचं कारण असं आहे की तिकडे मेजॉरिटी जे ब्रेस्ट कॅन्सर्स मिळतात ते अर्ली स्टेजमध्ये मिळतात आणि त्याच्यामुळं त्याच्यातून संपूर्णपणे मेजॉरिटी लोक बरे होतात. त्यामुळं कॅन्सरमुळे दगावणाऱ्यांची आता संख्या जी आहे ती अमेरिकेमध्ये घटत चाललेली आहे. आता विषय असा आहे की हे पाश्चात्य देश जे आहेत त्यांच्यामध्ये हा कॅन्सर स्क्रीनिंग ही जी गोष्ट आहे ती गव्हर्नमेंट फंडेड प्रोग्रॅम्समधून दिली जाते की जे सद्यस्थितीला भारतामध्ये शक्य नाही आहे. तर त्यामुळं आम्ही ऑपॉर्च्युनिस्टिक स्क्रीनिंग या गोष्टीचा वापर करतो की समजा आता कुणीही एज्युकेटेड असेल किंवा कुणी आपणहून जर प्रश्न विचारत असेल की अशी काही सुविधा आहे का, तर आम्ही काही पाम्फलेट्स बनवून ठेवलेली आहेत की जी आम्ही पेशंटला हँडओव्हर करतो. त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सगळी इन्फॉर्मेशन दिलेली असते की कुठला कॅन्सर करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे, कसा करायला पाहिजे आणि त्यानुसार ती वाचून योग्य त्या टेस्ट्स कराव्यात हे आम्ही सुचवतो. येस, म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारताय याला आपण ऑर्गन प्रिझर्वेशन स्ट्रॅटेजी असं म्हणतो. आता ऑर्गन प्रिझर्वेशन स्ट्रॅटेजी हा जो ही जी संकल्पना आहे ती गेल्या काही दशकांपासून फोफावतीये किंवा जोर धरतीये, पण सद्यस्थितीला आपल्याला ऑर्गन प्रिझर्वेशन स्ट्रॅटेजीजमध्ये सगळ्या कॅन्सर्समध्ये यश नाही मिळालेलं. म्हणजे ऑपरेशन न करता किंवा पार्ट रिमूव्हल न करता कॅन्सरची ट्रीटमेंट सद्यस्थितीला मोजक्या कॅन्सर्समध्ये शक्य आहे. म्हणजे जर तुम्हाला अगदी सांगायचं झालं तर स्वरयंत्राचा अर्ली स्टेजचा कॅन्सर असेल तर तो फक्त किमोथेरपी आणि रेडिएशनने ठीक होऊ शकतो, त्याला सर्जरीची गरज नसते की त्याच्यामुळे माणसाचं स्व स्वरयंत्र वाचतं. हेच जर आपण ऑपरेशन करायला गेलो तर स्वरयंत्र काढून टाकावं लागतं. किंवा गुदद्वाराचा कॅन्सर असतो, एनसचा कॅन्सर ज्याला आपण म्हणतो, की ज्याला पूर्वापार आम्ही ऑपरेशन करून काढून टाकायचो आणि पेशंटला परमनंट कोलोस्टॉमी करायचो. तर आता ह्या गुदद्वाराच्या कॅन्सरचा जे इलाज आहे तो मेजॉरिटी वेळेला किमोथेरपी आणि रेडिएशनच होतो.
तर त्यामध्ये सर्जरीची शक्यता किंवा गरज लागत नाही. किंवा काही पर्टिक्युलर एस्पेशली मुलांमधले डोळ्याचे कॅन्सर्स किंवा हाडाचे कॅन्सर्स आहेत की ज्यांचा इलाज किमोथेरपी आणि रेडिएशनने होऊ शकतो आणि सर्जरीची गरज लागत नाही, की ज्याच्यामध्ये डोळाच काढावा लागतो, तर अशा ठिकाणी आपण सुयोग्य वापर रेडिएशन आणि किमोथेरपीचा करून डोळा वाचवू शकतो मुलाचा. डेफिनेटली म्हणजे की आमचा जो प्रयत्न आहे गे गेल्या अडीच वर्षापासून की इथं येऊन प्रॅक्टिस करणं आणि इथल्या लोकांना त्याचा लाभ करून देणं, ह्याचा मूळ उद्देशच हा आहे की इथल्या माणसाला उठसूट पुणे आणि मुंबईला जायची गरज नाही लागली पाहिजे आणि जी काही ट्रीटमेंट आहे ती इथं आपल्याला करता यायला पाहिजे, हा त्याचा मूळ उद्देश आहे. आणि त्यामुळं ऑलमोस्ट सर्व पद्धतीच्या सॉलिड ऑर्गन कॅन्सर्सच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या सद्यस्थितीला आपण S S P M hospital पडव्यामध्ये करू शकतो. त्याच्याबद्दल त्याच्याबरोबर त्यांची किमोथेरपीसुद्धा करू शकतो. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की त्याच पद्धतीनं आपल्याकडं सरकारी ज्या स्कीम्स आहेत त्याही अवेलेबल आहेत आणि प्लस जी आमची चॅरिटीची स्कीम आहे हॉस्पिटलची तीही अवेलेबल आहे. त्यामुळे ओव्हरऑल कितीही जटिल पद्धतीची सर्जरी असली तरीही ती सुयोग्यरित्या व्हावी, त्याच पद्धतीनं ती अफोर्डेबल असावी, लोकांना ती परवडली पाहिजे आणि त्याचा जो काही फायनान्शियल फायदा आहे तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे, ही आम्ही ऑलरेडी खबरदारी घेतो. त्यामुळं माझं असं आवाहन असेल की ज्या काही लोकांना दुर्दैवानं ह्या रोगाची लागण झालेली असेल किंवा नातेवाईकांमध्ये असेल त्यांनी ह्याचा संपूर्ण फायदा घ्यावा, ह्या अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो.
म्हणजे दर शनिवार, सोमवार ते शनिवार संपूर्ण टीम तुम्ही तुमची इथे उपलब्ध आहे.
हो,
धन्यवाद सर, आमच्याशी खूप खूप चर्चा केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
आपल्यासोबत होते डॉक्टर अनुप ताम्हणकर, ज्यांनी आज तब्बल सकाळी अकरा वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत आठ तास शस्त्रक्रिया केलेली आहे. अंडाशयाचा कॅन्सर, त्याला ओव्हरीचा कॅन्सर म्हटलं जातो, यावर यशस्वी शस्त्रक्रिया केलेली आहे. आठ तास सतत शस्त्रक्रिया करण्यास सोपी गोष्ट नाही. आणि मित्रांनो, ही शस्त्रक्रिया आहे, जर तुम्ही बेळगाव, कोल्हापूर, सातारा, सांगली, मुंबई, पुण्यामध्ये गेलात, कर्नाटकमध्ये गेलात, गोव्यामध्ये गेलात तर या शस्त्रक्रियेसाठी तब्बल सात ते आठ लाख रुपये लागतात. मात्र पडवेच्या या हॉस्पिटलमध्ये फक्त दोन ते अडीच लाखामध्ये अतिशय कमी दरामध्ये आणि यशस्वी शस्त्रक्रिया केली आहे. पडवेच्या ह्या हॉस्पिटलमध्ये दर सोमवार ते शनिवार जी कॅन्सरची पूर्ण टीम जी आहे, तज्ज्ञ डॉक्टर आहेत, मुंबई, पुणे येथील आणि पूर्ण राज्यातील अतिशय तज्ज्ञ डॉक्टर आहेत, यशस्वी शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर्स आहेत आणि अतिशय तुमची काळजी घेणारे डॉक्टर आहेत. निश्चितच पडवेमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे पहिलं अंडाशयाचं कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. निश्चितच दुर्दैवाने तुम्हाला कॅन्सर सारखा रोग जर उद्भवला असेल तर तुम्हाला दुसरीकडे कुठे जाण्याची गरज नाही, कारण आपले माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब आणि त्यांचे संपूर्ण कुटुंबियाने पडवेतील लाईफ टाईम हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजमध्ये चोवीस तास सेवा देणारं कॅन्सर सारखं सेंटर सुरू केलेलं आहे. निश्चितच त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला धन्यवाद देताना या यशस्वी शस्त्रक्रिया केलेल्या डॉक्टर अनुप ताम्हणकर आणि त्यांच्या संपूर्ण टीमला खरं तर धन्यवाद दिले पाहिजे. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.